Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोरट्यांनी बिअर बार फोडून चाळीस हजार रुपयांची दारूच पळवली. मारेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या करणवाडी येथील रघुकुल बिअर बार फोडून चोरट्यांनी तब्बल चाळीस हजार रुपयांची दारू पळवल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी मारेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारेगाव करंजी रोडवरील घरकु रघुकुल बारचे समोरील शटरचे कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. त्यानंतर बारमधील विविध कंपन्यांच्या दारूच्या बाटल्या चोरून चोरटे पसार झाले. या प्रकरणामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला असून दारू चोरीमागील आरोपींना पकडणे हे पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरणार आहे.
हा, नमस्कार, मी रामराव राठोड. मी इथं हे रघुकुल बारमध्ये मॅनेजर म्हणून काम काम करतो. आम्ही रात्री जेवण वगैरे करून अकरा वाजता बाहेर निघालो लॉक वगैरे करून आणि सकाळी इथं बाजूवाले ते दाढीचे दुकानवाला आहे आला, गाडी ठेवते आमच्याकडे. त्यांना माहीत पडलं की हा शटर अर्धा उघडा आहे. त्यांनी लगेच आम्हाला कॉन्टॅक्ट केला, मालकाला सांगितलं. मालकाने फोन लगेच इथं हजर झाले, पाहिलं आणि आणि आम्हालाही सर्वांना बोलावलं की कुठून कुठून उठून आहे. एक मोठ मुख्य शटर तोडलं आणि किचनचा दरवाजा तोडून मा अंदर येण्याचा प्रयत्न केला. तिकडून नाही जमलं तर हे शटर उघडून अंदर आले. त्याच्यानंतर त्याने काउंटरमधली चिल्लर वगैरे बारा तेरा हजार रुपये आहे ते घेऊन गेले आणि उच्या कंपनीचा माल सगळं काउंटरमधला काढून घेऊन गेले. सिगरेट वगैरे सगळं नेले आणि हे तिकडचं फ्रीजचं सर्व हे करून तिकडचं शटर खोललं, अजून पाहिलं त्यानं, तिकडचं काही जमलं नाही आणि सब्बल घेऊन आमचं सब्बल काढला आणि इथून उघडून घेऊन गेले. अंदाजे आता कॅश प पंधरा हजार रुपये आणि हे समजा अं, माल आमचा अंदाजे तीस ते चाळीस रुपये, चाळीस हजार रुपयाचा माल नेला त्यानं समजा.
कॅश होती का आपली?
हो, कॅश चिल्लर होते ना, बंडल होते. इकडचे पेट्या होते, पेट्याचे बंडल होते अगं चिल्लरवाले. आणि फुल अंदाजे बारा तेरा हजार रुपये होते.
टोटल कॅश किती असेल अंदाजे?
मग मोजले नव्हते आम्ही. होते बंडलच्या बंडल होते ठेवून चिल्लरवाले, सगळं चिल्लर लागते म्हणून. आणि ते आलं त्यांचा तेव्हा मग सकाळी माहीत पडलं असं असं म्हणून.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.